हरियाली ट्रस्ट तर्फे तोरणमाळ येथे दिवाळी आदिवासी बांधवांच्या सोबत साजरा. गेल्या 23 वर्षापासून सुरू असलेला उपक्रम अखंड सुरू. हिवाळ्यात थंडीपासून बचावासाठी कपडे, फराळ आणि इतर साहित्याचे वाटप. सातपुड्याच्या दुर्गम भागात असलेले थंड हवेचे ठिकाण तोरणमाळ येथे शहादा येथील हरियाली ट्रस्ट या ट्रस्टच्या वतीने गेल्या 23 वर्षापासून एक अनोखा उपक्रम राबविला जात असून दिवाळीनंतर आदिवासी बांधवांसोबत दिवाळी साजरा करण्यासाठी आलेली ट्रस्टची सदस्य आणि मित्रपरिवार तोरणमाळ येथे कार्यक्रमाचे आयोजन करत असतात. या ठिकाणी या कार्यक्रमाला जवळपास 2000पेक्षा अधिक आदिवासी बांधव उपस्थित असतात. उपस्थित आदिवासी बांधवांना थंडीपासून बचावासाठी गरम कपडे तसेच जीवनावश्यक साहित्य याचे वाटप करण्यात येत असते. यावर्षीही तोरणमाळ येथे मोठ्या उत्साहात त्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. सर्व सदस्य या ठिकाणी आदिवासी बांधवांच्या सोबत भोजनाचा आनंद घेत असतात. गेल्या 23 वर्षापासून दूरभाई नुराणी परिवाराच्या वतीने केल्या जाणाऱ्या या कार्यक्रमाचा समाजातील सर्व घटकांकडून कौतुक केला जात आहे. सलाउद्दीन लोहर, Prashna Chinha News, Shahada.
नमस्कार. आज सुमारे 23 वर्षापासून तोरणमाळ येथे हरियाली ट्रस्टमार्फत आणि नुरानी परिवारामार्फत या आदिवासी आणि दुर्गम भागात माझ्या वाढदिवसानिमित्त आणि दिवाळीनिमित्त आमचा परिवार, नुरानी परिवार आणि माझी मित्रमंडळी सर्व आम्ही या आदिवासी बंधूंमध्ये दिवाळी साजरी करतो. दरवर्षी आम्ही जवळपास हे खालच्या पाड्याच्या लोकांना बोलवून आम्ही त्यांना जे गरजू लोक आहेत त्यांना ब्लँकेट, भांडी, साड्या, टावेल आणि लहान मुलांना आम्ही फराळाचं वाटप करत असतो. हे कंटिन्युअस हे 23 वर्ष झाले आहेत आणि आता पुढेही हे सुरू ठेवणार आहे आम्ही. आणि हे जवळपास हे आम्ही 2000 लोकांना आम्ही या दिवशी जेवणसुद्धा देतो. सर्व पाड्याचे लोक इथं येतात आणि अतिउत्साहात सर्व जेवण करतात आणि सर्व जे गरजू असतात त्यांना ब्लँकेट वगैरे सर्व आम्ही आमच्या परिवारामार्फत, सर्व मित्रमंडळीमार्फत आम्ही वाटप करतो आणि हा दिवस जो आहे आम्ही अतिउत्साहात साजरा करतो. सर्व मित्रमंडळी येतात, सर्व माझे पत्रकार बंधू येतात आणि सर्वांनी मिळून हा दिवस जो साजरा केलेला आहे, हे दरवर्षी मी हे सर्वांना विनंती करतो की याचप्रमाणे सर्वांनी येऊन आमचा उत्साह अजून दुगणित करावा, मी अशी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.